भारताचे उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिलेले जगदीप धनखड यांच्याबाबत सध्या मोठं राजकीय व सामाजिक गूढ निर्माण झालंय. 21 जुलै रोजी अचानक त्यांनी प्रकृती कारणास्तव राजीनामा दिला आणि त्यानंतर ते सार्वजनिकदृष्ट्या गायब झालेत. त्यांचा कुठलाही ठाव ठिकाणा उपलब्ध नाहीये. यामुळेच खासदार कपिल सिब्बल आणि संजय राऊत यांनी त्यांच्या सुरक्षिततेबद्दल चिंता व्यक्त केली आहे. संजय राऊत यांनी तर थेट गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहून विचारलंय की उपराष्ट्रपती नेमके कुठे आहेत. काही अफवांनुसार त्यांना त्यांच्या निवासस्थानी नजरकैदेत ठेवण्यात आलंय. राज्यसभेतील काही खासदार तर सुप्रीम कोर्टात हेबियस कॉर्पस याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहेत. नेमकं धनखड यांच्याबाबत काय घडलंय, याबद्दल नेमकं प्रकरण काय, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 21 जुलै 2025 रोजी सायंकाळी अचानक एक मोठी बातमी आली की उपराष्ट्रपती धनखड यांनी प्रकृती कारणास्तव आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे अशी. हे ऐकून अनेकांना धक्का बसला, कारण त्यांच्या तब्येतीविषयी याआधी कोणतीही गंभीर माहिती समोर आलेली नव्हती. मात्र खऱ्या चर्चा आणि चिंतेची सुरुवात झाली राजीनाम्यानंतर, कारण त्या दिवसापासून ते पूर्णपणे गायब झालेत. धनखड यांच्याशी संपर्क करण्याचा अनेक खासदारांनी प्रयत्न केला, पण कोणालाही यश आलेलं नाहीये. त्यांचा मोबाईल, ऑफिस स्टाफ, निवासस्थानाशी कोणताही संवाद शक्य झाला नाहीये आणि हीच बाब नक्कीच सामान्य नाहीये, कारण आपण कोणत्याही मोठ्या नेत्याबाबत बोलत नाही आहोत, तर देशाच्या दुसऱ्या सर्वोच्च संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तीबाबत बोलतोय. त्यामुळं ही परिस्थिती जरा जास्तच गंभीर वाटू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार कपिल सिब्बल यांनीच पहिल्यांदा धनखड यांच्याबाबत सार्वजनिक चिंता व्यक्त केली. यानंतर आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या प्रकरणात थेट उडी घेतली आहे. त्यांनी गृहमंत्री अमित शाह यांना एक परखड पत्र लिहून विचारलंय की उपराष्ट्रपती नक्की कुठे आहेत, त्यांच्या तब्येतीची काय माहिती आहे, ते सुरक्षित आहेत का आणि सध्या जे काही अफवांचं वातावरण दिल्लीत तयार झालंय त्यात तथ्य आहे का? संजय राऊत यांच्या पत्रात एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक दावा करण्यात आलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार दिल्लीमध्ये अफवा पसरत आहेत की धनखड यांना त्यांच्या निवासस्थानी नजरकैदेत ठेवण्यात आले आणि ते सुरक्षित नाहीत. जर हे खरं असेल तर ही बाब केवळ एका व्यक्तीच्या स्वातंत्र्याची नाहीये, तर ती राष्ट्राच्या लोकतांत्रिक व्यवस्थेवर मोठा आघात आहे. राऊत म्हणतात की 21 जुलै नंतर उपराष्ट्रपतींच्या ठिकाणाबद्दल कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाहीये. राज्यसभेतील काही सदस्य यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत, पण कोणीही यशस्वी झालेलं नाहीये. ही अतिशय चिंताजनक व संशयास्पद गोष्ट आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता राज्यसभेतील काही सदस्य सर्वोच्च न्यायालयात हॅबियस कॉर्पस याचिका दाखल करण्याचा विचार करतायत.
ही याचिका एखाद्या व्यक्तीला बेकायदेशीररित्या डांबून ठेवण्यात आलं असल्याचा संशय असेल तर दाखल केली जाते. याचा अर्थ असा की संसद सदस्यांना उपराष्ट्रपतींच्या स्वातंत्र्यावर गदा आलीये अशी शंका येऊ लागली आहे. ही बाब अत्यंत चिंतेची आहे हे नक्की. राऊत यांनी पत्रात एक महत्त्वाचा मुद्दा मांडलाय, तो म्हणजे की ही गोष्ट केवळ एका व्यक्तीबाबत नाहीये, तर ती राष्ट्रीय सुरक्षेशी, वैयक्तिक स्वातंत्र्याशी आणि लोकशाही संस्थांबाबत असलेल्या पारदर्शकतेशी संबंधित आहे. त्यामुळं देशाला हे जाणून घेण्याचा अधिकार आहे की जगदीप धनखड सध्या कुठे आहेत, त्यांच्या तब्येतीची नेमकी काय परिस्थिती आहे आणि ते खरंच स्वतःच्या इच्छेने घरात आहेत की त्यांना बळजबरीने नजरकैदेत ठेवण्यात आलंय. हा संपूर्ण प्रकार देशात एक गूढ आणि अस्वस्थता निर्माण करणार आहे. देशाचा उपराष्ट्रपती जो काही दिवसांपूर्वीपर्यंत राज्यसभेचं कामकाज पाहत होता तो अचानक गायब होतो आणि त्यानंतर कोणतीही माहिती समोर येत नाही. ही बाब अनेकांना पचणारी नाहीये. आजवर भारताच्या इतिहासात अशा प्रकारची घटना क्वचितच घडली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावर लवकरात लवकर सरकारकडून स्पष्ट आणि पारदर्शक माहिती येणं अत्यंत आवश्यक आहे. सध्या सुरू असलेल्या या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? धनखड यांच्याशी नेमकं काय घडलं असावं? खरंच यामागं काही मोठं राजकीय षडयंत्र असेल का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.